नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार.
झाली बघा पूजा, म्हणजे अजून आरती बाकी आहे त्याची. कथा बिथा वाचून झाली, आता फक्त आरती करायची बाकी आहे. आणि प्रसाद प्रसाद केलाय बघा पंचामृत केळाचं, दूध आणि साखर टाकून बघा पंचामृत केलंय.
हो बाई, आता पंचामृत केलंय, इथं शिरा केलाय.
आणि शिरा पण केलाय. ती दाव की पेल्यातला शिरा कलर टाकून केलाय बघा.
पेल्या तर दाव
आज मी घरी गेलती ही आणायसाठी, मग मी लय काय काय अजून साहित्य आणलं बघा तिथनं, जेवढं जेवढं गरजेचं आहे तेवढं, कारण त्या दिवशी गडबडीत काही निम आणलं निम ठेवलं, त्यामुळं आता ही देवाचं हळदी कुंकू ही सगळं जेवढं मला आणा वाटतंय तेवढं मी घेऊन आली बघा.
उद्या अजून ठेवायला जावं लागतंय पण.
राहू दे इथं, आता गुरुवार आपल्याला लागत नाही तर का चार?
अगं पण तिथं राहतंय नीटनेटकं.
राहतंय, सारखं ठेवायचं आणि आणायचं कुठं?
परत अजून पुढच्या गुरुवारी जायचं जाणार.
आणि अजून पुन्हा आपण कुठं जातोय कुठं नाही मोहर. तर मित्रांनो आता बघा आरती चालू आहे, ताई तो आरती वळ मी म्हणती. तर इकडं बघा ही दीदी बसली आमची, अनु बसली, बापू बसलाय. टाळ्या वाजवा, आता आरती चालू व्हायची आहे.
आणि इकडे मी पाणी भरतोय.
भाऊजी आमचं रात्रीचं पाणी चालू झालंय. की पाणी त्या दिदीच्यातलं चालू झालंय बघा. ती सांगाय आलती, तिला इथंच बसून घेतली. रांगोळी बिंगोळी दिदीनच काढली बघा ह्याच्या खाली.
वाचली बी कथा तीनच.
रांगोळी दाखवा की इथं. किती छान काढली.
वाकावायचं भाऊजी खाली. लय भारी.
दिसते का?
होय होय, एक नंबर.
हा तर बघा ही
माझ्या तर जन्मात असलं कवा यायचं नाही काढाय.
ही पुस्तक पण तिच्यातलंच आणलंय. कथा वाचा इथं एक पुजलं या महालक्ष्मीचा फोटो नाही बघा आमच्या.
आपली जरा जुनी झाले.
पुढच्या वर्षीपर्यंत मी मूर्ती नाही फोटो काहीतरी उपलब्ध करील बघा. असू द्या औंधा आता गरिबीतनं कसं तरी. इथं 5 बोरं मांडले, ती 5 फळांचे फांदे त्या आंबा हाय, पेरू हाय, सीताफळ हाय, चक्कू हाय आणि मोसंबीचा एक थापा घरनंच आणलंय बघा मी हे सगळं. आणि हो का हे कळस आणि आंब्याची पानं कळसाला लावले ती. इथं सुपारी बारकी आहे आणि त्याला दुर्वा ठेवली बघा. आणि ही वटीचं सामान आहे महालक्ष्मीचं. तर बघा हे अशा प्रकारे आता आम्ही आरती चालू करतो. तर घेत आहे आरती उचलून. आधी गणपतीची करू, तुला इथे गणपतीची थोडी कर. या गणपतीची पहिल्यांदा करावं लागते. हा, म्हण.
गणपतीला पहिला काय म्हणते ते?
सुख करता दुःख. काय येतंय तेवढे?
आता जरा टकुरी जातंय बा.
एखादं कडवं म्हणूया की हा. आणि देव खाली असल्यामुळं आम्ही बसूनच म्हणतो.
हा, येतंय का तुला? बरोबर.
उठूया का?
कशाला उठायचं, असंच बसू. हा. सुख करता
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
रत्न करत तुझ गौरी कुंभर,
चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
हिरे जवतो मुकुट
शोभतो बरा, रुंदुंती नूपुर चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाई सजना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सर्वर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
मनात
आता महालक्ष्मीची म्हणूया.
माझा पदरू पडायला लागलाय. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्याप करू तूच तू लक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्याप करू तूच तू लक्ष्मी. करवीर मुनिमाता पुरहर प्रियंकता, कमला करे जठरी जन्म विलाधाता, सहस्रे वंदने भुजन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्याप करू तूच तू लक्ष्मी. मातृलिंग गदा खेट करवी किरणी झळके हाटक वाटी, पियुष रस पाणी माणिक रसना सुरंग वसना मुर्गयनी, शशिकर वर्धना राजश मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्याप करू तूच तू लक्ष्मी. तारा शक्ती अग्मिय शिव भाजक संख्या मंती निर्गुण निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. गायत्री निज बीजा निगमागामसारी, प्रकटे पद्यावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. अमृत भरिते सरिते अद्दू दुरिते वारी, मारी दुर्घटांसुर भाव दुस्तर तारी, वारी माय पट्टल पर्णपत्र परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्याप करू तूच तू लक्ष्मी. चतुराने कुचित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निज भाळी, पुसोनी चरण तळी पद्मेश्वर पद्मे सुमन क्षाळी, मुक्तेश्वर श्री सागर भाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्याप करू तूच तू लक्ष्मी. झाली बघा आरती. आता प्रसाद ठेवा आधी, ती पंचामृत ठेवा आधी. तिकडे दे किती दिला आरती द्या.
ओके, घ्या पोरांनो.
तिथं काय आहे का बार?
शिरा पण ठेवतात.
मार्गशीर्ष महिन्यात बघा प्रसादाचा मान पंचामृताचा असतोय म्हणते ती. आता हे देऊ प्रसाद. धर तुला आधी. हा चालतोय, उपास सोडायच्या आधी दे. धर.
आबा का पाणी भरतोय का आबा?
मग काय करतो, पाणी भरावं लागतंय घेत चालू झाले त्यावर.
खबर का?
ढिलास पडणार लागा तुम्हाला.
मग पुन्हा कुठे जायचं?
पखा हातावर घ्यायचा असतो.
तेच पाणी भरायचं.
भरायचंय दम.
धर बापू.
प्यायचं भरून घ्या म्हणजे टेन्शन नाही काय.
उजव्या हातावर घ्यायचं.
पुन्हा बंद झालं नाही.
तर मित्रांनो बघा, वाड्यावर मांडल्या बघा अशी देवपूजा बघा.
ये की भैया इकडे रे.
पहिला गुरुवार.
ही भैया बघा, दीदीचा भाऊ शंभू नाव आहे बघा ह्याचं.
शंभूला दावा की इकडं.
शंभू शंभू लावलाय मग अशी.
दावलाय का?
अहो, शंभू दीदीचा भाव आहे.
भाऊजी प्रसाद धरा.
मला वाटलं भाऊजीला धावायचं चाललीस काय की आता.
तुम्हाला वाता.
नाही नाही, मी जेवण केलंय.
प्रसाद खावा की परत.
नाही नाही.
कसं असतं विव, नाही म्हणायचं नसतं देवाच्या प्रसादाला.
नाही, मी आता मला एक घास पण जात नाही.
राहू द्या, नाही त्याला कशाला लय आग्रह करायचा मित्रांनो.
हा, जेवलोय मी आता.
तर झाली बघा आमची बी पूजा आता. आता थोड्या चपात्या राहिल्या त्या करायच्या. भाजी केली गवारची शेंग, शिरा झालाय, सगळं झालं या. आता भाजी चपात्या करायच्या ना आता नंतर ना ताईचा
शिर्याचा प्रसाद खाल्लाय तुझा आता.
खाल्ला का?
होय.
हा, ही प्रसाद बाजूला काढून ठेवला होता आणि त्यांना दिलता बघा शिरा मागाशी. तर शिरा चांगला केलाय का मी?
एक नंबर.
तुपातला केलाय, देशी म्हशीच्या तुपाचा.
क्वालिटीचा, एकदम क्वालिटी.
तुमचं उरलेलं काजू बदाम बी टाकलं ह्यात, घेऊन आली मी खास.
<laughs> वनवास आणलं म्हणायचं मला तो.
तुम्ही खाय ना मग काय करायचं.
तुम्हीच खाय ना आता काजू बदाम. झालं जिम बंद आता कासाळायचं.
की कुलू खाऊन ग.
एवढं किती आणलं होतं भाऊजी? एकदा आणलं होतं. तीच
बस आणू अनुला तेवढी आमच्या ओळख लागत ना, दुपारचीच पळत जाते त्यांच्या घरला. इथनं दुकान आहे त्यांच्या जवळ, त्यामुळे इथनं पळत जाते.
ते ताय सारखे येते का? चला आणू, चल चॉकलेट देते.
चॉकलेट देते शिरतय त्या दुकानातच, ही द्या ती द्या.
लाजत नाही ग.
तर कसा वाटला आमचा देव देव ही सांगा कमेंट मध्ये. तुमची झाली का मार्गशीर्ष महिन्यातले पहिल्या गुरुवारची पूजा? फुलं बिलं काय उपलब्ध झाली नाही तिथं. दीदी म्हणले पुढच्या गुरुवारी मी आणते शाळेतनं येताना, रस्त्याकडे आहे ती कुठं. मग पुढच्या गुरुवारी अजून इथं असलं तर मग आणते बघा दीदी पूजेला फुलं इथं. मग चांगली पुढच्या पूजेला चांगली पूजा करू म्हणते. कळसाला आपण साडी बिडी नेसू म्हणली या.
बघा लय जोरात नाही केलं तुम्ही.
तिनं लय भारी केली पूजा आता. पर काय आता लांब हाय जरा इथनं जायला येळ नाही दावा. आता हिला घालवायला जाणार जावा लागतोय बॅटरी घेऊन.
हम्म.
ही पूजा बिजा वाचाय तिला थांबून घेतली होती वा, तिनंच वाचली बघा का आता ही रांगोळी ही मला पूजा बिजा तिनंच मांडू लागितली. पुरी मोठ्या झाल्या म्हणजे कसं कामाला तिथे. आमची बी दिदी येईल की पुन्हा कामाला, राहिली आता शाळेमुळं तिकडं. तर चला मित्रांनो, झाले बघा पूजा. आता काय गुरुवार ताईचा सोडायचा, माझा काय गुरुवार नाही तुम्हाला तर माहितच आहे. तर असू द्या, मला देवाचं करू वाटतं मोहर होऊन वा. ताईला आरतीचा मान दिला की मी मांडली पूजा. पर कशी झाली पूजा ती बी सांगा कमेंट मध्ये. बाय.